मित्रांनो, आपण आता घरावरती आलेलो आहे आणि हे आपलं मंदिर आहे आणि हे मंदिरापुढले आपलं एकदम एकदम मस्तपैकी एकदम छान असा नजारा दिसतो आपल्या घरावरून. हे पूर्ण आपलं घराच्या पाठीमागचं आणि इकडं तुम्ही बघू शकता, इकडं आपल्या घराच्या पलीकडून सागाचा बाग सुद्धा आहे. एकदम भारी वाटतं.
नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे म्हणजे दुपारच झालेली आहे आता, कारण की 1 वाजत आहे आणि आजचा video थोडासा लेटच चालू केला, कारण की आपल्याला थोडंसं काम असल्यामुळे आपण लेटच video चालू केलेला आहे. आणि आजचा video तुम्हाला सांगतो, तर आपण जो काल video बनवला होता तर त्याच्यात आपले जवळजवळ 100 व्ह्यू आलेले आहे, म्हणजे भरपूर चाललेला आहे तो, कारण की माझा video आजपर्यंत तेवढा चाललेला नव्हता, कारण की आपण बरेच video टाकले यूट्यूबवर, तर एवढे मजा चालले नव्हते, एवढे व्ह्यू आले नव्हते आणि त्याला 100 व्ह्यू आले आपल्या एका दिवसामध्ये, म्हणजे 24 तासात, तर तो video भरपूर चाललेला आहे. आणि आज मी हा video म्हणजे तुमच्यासोबत शेअर करतो की मला खूप भारी वाटलं की म्हणजे माझ्या व्हिडिओला 100 व्ह्यू आले, तर खूप तुमचं सगळ्यांचं धन्यवाद आणि अशीच साथ राहून द्या मित्रांनो, कारण की असंच आपण तुम्हाला नवनवीन video बनवू. तर आजचा video म्हणजे भरपूर तुम्ही सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जरी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला असेच नवनवीन video दाखवू. तर आजचा video म्हणजे आपण आता मंदिरावर बसलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो आपलं मंदिर. तर हे पाहू शकतात आपलं हे मुकुंदा देवीचं मंदिर आहे आणि आपलं म्हणजे घराचं बी ठचकाम चालू आहे, त्याच्यामुळं आपण तुम्हाला दाखवतो. तर 2022मध्ये याचं पूर्ण काम झालेलं होतं आणि हे तुम्ही बघू शकतात मस्त बाकी आहे. आणि इकडं झाडं बी लावलेले आहे आपण भरपूर, तुम्हाला दाखवतो. एकदम मस्त बाकी असं सुंदरसं वातावरण आहे, हे पाहू शकता. ते पाठीमागं बी आपण नारळाचे आणि हे इकडं आपण हे बी शोचे झाडं लावलेले आहे मित्रांनो. इकडं नारळ आहे, इकडं आपलं हे कायचं हे मला नाही माहिती, पण भरपूर असे मस्त बाकी झाडं लावलेले आहे आपण. आणि इकडं आपल्याला हे म्हणजे दर्शनाला आल्यावर आपल्याला हे बाकडंसुद्धा आहे बसायला, मस्त बाकी 4 बाकडे आहे आणि एकदम असं भारी वाटतं इकडं आल्यावर.
भरपूर झाडं लावलेले आहे. आणि तिकडं बी आपले म्हणजे तुम्हाला दाखवतो, पूर्ण आपल्या घराला असे गोल झाडं लावलेले आहे आम्ही. तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा की आपलं मंदिर कसं काय आहे आणि कसं काय नाही. हे आपल्या मुकुंदा देवीचं मंदिर आहे. आणि इकडं आपल्या घराचं काम बी चालू आहे मित्रांनो. तुम्हाला आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. जवळजवळ याला आता 20 दिवसापासून आपलं प्लॅस्टर चालू आहे. तर अजून म्हणजे एक 8 एक दिवसात पूर्ण फायनल होईल प्लॅस्टर बी.
चला तर मित्रांनो, आता आपले मिस्त्रींचं तुम्हाला काम दाखवतो. तर हे मिस्त्रींचं आता इकडं प्लॅस्टर चालू आहे आणि त्याला डिझाईन चालू आहे आणि एक नंबरची डिझाईन आहे. आणि हे आपले राजू भाऊ मिस्त्री आहे, एकदम मस्त बाकी काम करतात. आणि याला म्हणतात की हे याला गुरु म्हणतात असं डिझाईन. आणि इकडं आपले सोमनाथ भाऊचं बी तेच चालू आहे आणि दोन्हीकडं दोघांचं काम चालू आहे एकदम मस्त बाकी. आणि आता ते खाली उतरले आहे, कारण की एवढे सकाळपासून फक्त त्यांना त्यांना एवढंच झालेलं आहे, कारण की याला भरपूर असा वेळ लागतो काढायला, कारण की एकदम मस्त आलं पाहिजे एकदम सरळ एका रेषेमध्ये. आणि तिकडं सोमनाथ भाऊचं बी चालू आहे आपल्या.
तर चला आता तुम्हाला आता वरचं बी दाखवतो आपलं टावर आणि ते. तर हे बघा, इकडं अशी भरपूर मोठी जाळी बनवली आहे. याला आता मस्त बाकी काच राहील. आणि इकडं समोर बी एक आहे, याला बी एक मस्त बाकी काच राहील. आणि वरती आपलं सगळं काम कंप्लीट झालेलं आहे. पाठीमागून सुद्धा एकदम कंप्लीट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला मित्रांनो, आजचा video जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपलं किती प्लॅस्टर झालेलं आहे. तर हे बघा, ही पुढची हॉल पूर्ण झालेली आहे आणि इकडे हे किचन हे बी कंप्लीट झालेलं आहे. आणि इकडे हे बेडरूम हे सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. आणि इकडं बाथरूम वगैरे हे बी एकदम मस्त बाकी कंप्लीट झालेलं आहे. आणि इकडं वरती जिना आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला वरचं दाखवतो.
आणि इकडं बी कंप्लीट झालेली आहे एक रूम. आणि इकडं आपली गॅलरी ही बी कंप्लीट झालेली आहे मित्रांनो, मस्त बाकी. आणि इकडं आपला यो नजारा <laughs> एकदम मस्त बाकी दिसतो. आणि इकडं आपलं छोटंसं शेततळं बनवलं आहे, कारण आपल्याला पाणी भरपूर लागतं, कारण आता उन्हाळा दिवस आहे, त्याच्यामुळं आपल्याला पाणी भरपूर लागतं, त्याच्यामुळं आपण शेततळं बी केलेलं आहे.